इतिहासाच्या पानांवर ज्यांचं नाव सोन्यानं कोरलेलं, इतिहासाच्या पानांवर ज्यांचं नाव सोन्यानं कोरलेलं, मराठी मातीला स्वाभिमानाचं बळ देणारं, रणांगण गाजवणाऱ्या मावळ्यांची आठवण जपणारं नाव म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांच्याच नावानं गेली चार वर्ष एक स्पर्धा नाही तर परंपरा बनलेली, एक चषक नाही तर आठवण बनलेली, म्हणजेच आपली ओमसाई पष्टेपाडा आयोजित शिवछत्रपती चषक दोन हजार सव्वीस पर्व पाचवे येत्या सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते रविवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होत आहे. तर या स्पर्धेचे आपण LIVE LOTS कार्यक्रम करत आहोत. खरं तर ही स्पर्धा डोलखांब असोसिएशनच्या नियमानुसार खेळवली जाणार आहे. तर आपण लाईव्ह लॉट्सचा कार्यक्रम करत आहोत. टोटल सात दिवसाची ही स्पर्धा आहे. त्यातले पाच दिवस आपण डोलखांब विभागासाठी ठेवले आहेत, एक दिवस तालुका ओपन हबसाठी ठेवला आहे आणि एक दिवस किन्हवली गटासाठी ठेवला आहे. तर आपण प्रथमतः सव्वीस जानेवारीचे लॉट्स आपण पाडतोय. तो आपण तालुका ओपन हब या साठी ठेवला आहे आणि तो त्या दिवशी आपण त्या संघांमध्ये बिग बॅश पद्धतीने मॅचेस खेळवणार आहोत. तर आपण सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा लॉट्स पाडतोय. त्यामध्ये टोटल चार संघ असणार आहेत. दोन चिठ्ठ्या काढा. सव्वीस तारखेचा पहिला सामना तालुका ओपन हाफमधला, Durvang eleven Dolkham, Durvang eleven Dolkham versus M U C C Murbad. Durvang eleven Dolkham versus M U C C Murbad हा पहिला सामना आहे सव्वीस तारखेचा तालुका ओपन हाफमधला. आता आपण दुसरा सामना पाहणार आहोत सव्वीस तारखेचा. सत्याहत्तर एकाहत्तर ग्रुप डोलखांब वर्सेस ध्रुव वॉरियर्स किन्हवली हा दुसरा सामना असणार आहे. ध्रुव वॉरियर्स किन्हवली वर्सेस सत्याहत्तर एकाहत्तर डोलखांब हे चार संघ असतील आणि ते बिग बॅश पद्धतीने खेळवले जातील. आता आपण प्रथमतः पाडलेले आहे सव्वीस तारखेचे. आता आपण एकतीस जानेवारी शनिवार या दिवसाचे लॉट्स करणार आहोत. त्या दिवशी आपण किन्हवली गट खेळवणार आहोत. किन्हवली गटाचे टोटल आठ संघ आहेत किन्हवली गटामध्ये. एकतीस तारखेचा पहिला सामना. दोन चिठ्ठ्या काढा. हम्म, एक घे, एक.
एकतीस तारखेचा पहिला सामना राकेश स्पोर्ट चेरवली वर्सेस तनिष रुद्र चरीव हा पहिला सामना असणार आहे. एकतीस तारखेचा दुसरा सामना, दोन चिठ्ठ्या काढा. दुसरा सामना बेडीसगाव वर्सेस अस अनसया माता असनोली हा दुसरा सामना असणार आहे. अनसया माता असनोली वर्सेस बेडीसगाव. एकतीस तारखेचा तिसरा सामना
स्टार आले.
साई स्टार अल्याणी वर्सेस जय बजरंग सापगाव हा तिसरा सामना असणार आहे. जय बजरंग सापगाव वर्सेस साई स्टार अल्याणी. आता एकतीस तारखेचा चौथा सामना शेवटचा,
सूरज प्रतिष्ठान बादशाह.
सूरज प्रतिष्ठान भातसई वर्सेस अहम स्पोर्ट्स शेलवडी हा चौथा सामना असणार आहे एकतीस तारखेचा, म्हणजेच शनिवारचा. आता आपण डोलखांब गटाकडे वळणार आहोत. डोलखांब गटातील आपण पाच दिवस घेतले आहेत, तर सत्तावीस तारखेचा पहिला सामना आपण काढणार आहोत. टोटल चाळीस संघ खेळवले जाणार आहेत. सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस चा पहिला सामना डोलखांब विभागातून. दोन चिठ्ठ्या काढा.
अष्टविनायक चोंडे.
अष्टविनायक चोंडे वर्सेस कोठारे हा पहिला सामना असणार आहे सत्तावीस जानेवारीचा. आता दुसरा सामना आपण चिठ्ठ्या काढतोय.
ओवी कांबे.
ओवी इलेव्हन कांबे वर्सेस श्री गणेश हुंबाचा पाडा हा दुसरा सामना असणार आहे. श्री गणेश हुंबाचा पाडा, ओवी इलेव्हन कांबे. आता आपण तिसरा सामना पाहतोय सत्तावीस तारखेचा. साई एकविरा कुलवंत नगर वर्सेस श्रीराम चिखली हा तिसरा सामना असणार आहे सत्तावीस तारखेचा. आता आपण चौथा सामना आणि शेवटचा सामना सत्तावीस तारखेचा पाहतोय.
Bajrang Kharade.
जय बजरंग खराडे वर्सेस निमनपाडा हा चौथा सामना असणार आहे सत्तावीस तारखेचा. जय बजरंग खराडे वर्सेस निमानपाडा. आता आपण अठ्ठावीस तारखेला चे पहिला सामना पाहतोय अठ्ठावीस तारखेचा, म्हणजेच बुधवार येतो अठ्ठावीस तारीख.
मालक.
मालद वर्सेस चेंज the game Bhingurle हा पहिला सामना अठ्ठावीस तारखेचा, Malad versus change the game Bhingurle. आता आपण दुसरा सामना पाहतोय, दोन चिठ्ठ्या काढा.
दुर्वांगुल्या डेन.
दुर्वांग इलेव्हन डेहणे वर्सेस जय हनुमान बेलवली हा दुसरा सामना अठ्ठावीस तारखेचा. तिसरा सामना, दोन चिठ्ठ्या काढा.
तलवार
Jai Malhar Pachghar versus V R T Talwada हा तिसरा सामना अठ्ठावीस तारखेचा. चौथा सामना आणि अठ्ठावीस तारखेचा शेवटचा सामना, दोन चिठ्ठ्या काढा.
सतीश मध्ये गुंडे.
Satish Smriti Gunde versus Anjani Mata sports club Bhinar हा चौथा सामना असणार आहे अठ्ठावीस तारखेचा. आता आपण एकोणतीस तारखेचा पहिला सामना पाहतोय. एकोणतीस तारीख, वार गुरुवार, पहिला सामना S H Tembhurli versus Omsai Pashtepada हा पहिला सामना असणार आहे एकोणतीस तारखेचा. एकोणतीस तारखेमधला दुसरा सामना
अमित चांदगावकर.
आम्ही चांदगावकर वर्सेस चाफेवाडी हा दुसरा सामना असणार आहे. आता तिसरा सामना एकोणतीस तारखेमधला
जय भोमेश्वर आवलपराठी.
J B sports Ranveer versus Jai Bhumeshwar Awalpada B. Jai Bhumeshwar Awalpada B versus J B sports Ranveer हा तिसरा सामना असणार आहे एकोणतीस तारखेचा. आता चौथा आणि शेवटचा सामना सत्याहत्तर एकाहत्तर पडवलपाडा वर्सेस साईदेवा ढाकणे हा चौथा सामना एकोणतीस तारखेमधला. आता आपण तीस तारखेचा पहिला सामना पाहतोय. दोन चिठ्ठ्या काढा. तीस तारीख, वार शुक्रवार, पहिला सामना
आई गावदेवी टेंभुर्ली.
आई गावदेवी टेंभुर्ली वर्सेस आयकॉन हेदवली यांच्यात पहिला सामना होणार आहे तीस तारखेमध्ये. आता आपण दुसरा सामना पाहतोय तीस तारखेचा.
विघ्नहर्ता साकडबा.
रसलपाडा जय मल्हार रसलपाडा.
विघ्नहर्ता साकडबाव वर्सेस जय मल्हार रसलपाडा हा दुसरा सामना होणार आहे तीस तारखेमध्ये. आता आपण तीस तारखेचा तिसरा सामना पाहतोय. जय भवानी हिंगळूद वर्सेस पूर्वा स्पोर्ट्स निभलपाडा हा तिसरा सामना तीस तारखेमध्ये.
पूर्वा स्पोर्ट्स
आता आपण तीस तारखेचा चौथा आणि शेवटचा सामना पाहतोय. दिनेश स्मृती जांभुलवाड वर्सेस मनोज स्पोर्ट्स आदिवली हा चौथा सामना असणार आहे शेवटचा तीस तारखेचा. आता आपण डोलखांब गटाकडे रविवारचा दिवस एक ठेवला आहे, शनिवारमध्ये किन्हवली गटासाठी दिला आहे. आता एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवार फायनलचा दिवस, त्यातले आपण पहिला सामना पाहतोय. साई एकविरा पांढरीचा पाडा versus S B P sports Babre हा पहिला सामना रविवारचा. दुसरा सामना पाहतोय आपण
बी.
पष्टेपाडा बी वर्सेस
आई गावदेवी डोलखांब.
डोलखांब.
आई गावदेवी डोलखांब हा दुसरा सामना असणार आहे रविवारचा. आता आपण तिसरा सामना पाहतोय. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवार फायनलचा दिवस. वालशेत वर्सेस
साई स्टार.
साई स्टार आवलपाडा हा दुसरा सा, तिसरा सामना असणार आहे. आता आपण तीस एक तारखेचा चौथा सामना पाहतोय शेवटचा.
जय दुर्गा असेल.
जय दुर्गा ढाकणे जय दुर्गा ढाकणे वर्सेस दत्तनगर डोलखांब हा एक फेब्रुवारीचा शेवटचा सामना असणार आहे आणि त्यानंतर आपण फायनल खेळवली जाणार आहे. खरं तर डोलखांब विभागासाठी आपण प्रथम क्रमांक पन्नास हजार, दोन नंबर पंचवीस हजार, तीन नंबर पंधरा हजार, चार नंबर दहा हजार आणि पाच नंबर दहा हजार अशी बक्षीस ठेवली आहे. आणि तसेच तालुका ओपन हाफ आणि किन्हवली गटासाठी प्रथम क्रमांक सत्तर हजार आणि दोन नंबर क्रमांक चाळीस हजार बक्षीस ठेवली आहे.
फायनलसाठी दोन आयकॉन.
हा फायनलसाठी किन्हवली गटासाठी दोन आयकॉन खेळवले जातील ऑल महाराष्ट्र आणि तालुका ओपन हाफसाठी तेच प्लेयर राहतील. फक्त किन्हवली गटासाठी जो क्वालिफाय संघ होणार आहे त्यासाठी दोन आयकॉन फायनलसाठी कुठलेही घेऊन येऊ शकता. आता आपण संपूर्ण दिवसाचे लॉट्स वाचून दाखवणार आहोत.
पहिला दिवस म्हणजेच सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ओपन तालुका हाफचे सामने आपण बिग बॅश पद्धतीने खेळवले जाणार आहेत. टोटल चार संघ आहेत. तर पहिला सामना हा दुर्वांग इलेव्हन डोलखांब versus M U C C Murbad आणि दुसरा सामना सत्याहत्तर एकाहत्तर डोलखांब वर्सेस ध्रुवारियस किनवली. आता आपण सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीसकडे येतोय. वार मंगळवार. पहिला सामना अष्टविनायक सोंडे वर्सेस कोठारे, दुसरा सामना ओवी इलेव्हन कांबे वर्सेस श्री गणेश हुंबाचापाडा, तिसरा सामना चिखली वर्सेस कुलवंत नगर आणि चौथा आणि शेवटचा सामना निमानपाडा वर्सेस खराडे. आता आपण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वार बुधवार, पहिला सामना मालद वर्सेस भिंगुर्ले, दुसरा सामना बेलवली वर्सेस डेहणे, तिसरा सामना पाचघर वर्सेस तलवाडा आणि चौथा आणि शेवटचा सामना गुंडे वर्सेस भिनार. आता आपण एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वार गुरुवार एस एच टेंभुर्ली वर्सेस ओमसाई पष्टेपाडा, दुसरा सामना चांदगाव वर्सेस चाफेवाडी, तिसरा सामना रानवीर वर्सेस आवलपाडा बी आणि चौथा आणि शेवटचा सामना साईदेवा ढाकणे वर्सेस सत्याहत्तर एकाहत्तर पडवलपाडा. आणि आता आपण तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वार शुक्रवार आई गावदेवी पहिला सामना आई गावदेवी टेंभुर्ली वर्सेस आयकॉन हेदवली, दुसरा सामना जय मल्हार रसलपाडा वर्सेस साकडबाव, तिसरा सामना हिंगळूद वर्सेस निभलपाडा आणि चौथा आणि शेवटचा सामना जांभूलवाड वर्सेस आदिवली. आता आपण एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचा किनवली गट खेळवला जाणार आहे. वार शनिवार. त्यातला पहिला सामना राकेश स्पोर्ट्स चेरवली वर्सेस तनिष रुद्र चरीव, दुसरा सामना बेडीसगाव वर्सेस अनसया माता असनोली, तिसरा सामना साई स्टार अल्याणी वर्सेस जय बजरंग सापगाव आणि चौथा आणि शेवटचा सामना सूरज प्रतिष्ठान भातसई वर्सेस अहम स्पोर्ट्स शेलवडी. आता आपण एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच वार रविवार आणि फायनलचा दिवस, त्यातला पहिला सामना डोलखांब गटातून पांढरीचा पाडा वर्सेस बाबरे, दुसरा सामना पष्टेडा बी वर्सेस आई गावदेवी डोलखांब, तिसरा सामना वालशेत वर्सेस साई स्टार आवलपाडा आणि चौथा आणि शेवटचा सामना जयदुर्गा ढाकणे वर्सेस दत्तनगर डोलखांब.